नमस्कार, मी दिलीप Arundekar. आता आपण आंबिलवाड्याचा जो पूल आहे पर्वतीगावमधला, त्या पुलावरती आहे. या पुलावरती आपण मागच्या चार वर्षापूर्वी आंदोलन केलं होतं की हे पूल रुंद करावा आणि ह्याची हाईट वाढवावी. <coughs> तर ह्या कामाबरोबर पाणी पुरवठा विभागाने नऊशे एम एम म्हणजे व्यासाची मोठी लाईन ही पर्वतीच्या पायथ्यापासनं म्हणजे भारतमाता जी अभ्यासिका आहे त्याच्या मागच्या बाजूपासून इथपर्यंत आणलेली आहे. हिचं काम गेली साडेतीन वर्ष चालू आहे टोटल. ह्या जी पूर्वीची जी जुनी लाईन आहे ती काढून नवीन लाईन टाकायचं काम चालू आहे. ही जी जुनी लाईन आहे तिला एक चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली असेल, त्यामुळे ती लिकेज होती वारंवार आणि ते वारंवार लिकेज झाल्यामुळे आता पाणी पुरवठा विभागाने नवीन लाईन टाकण्याचं काम ह्या बरोबरच चालू केलं होतं. तुम्हाला दिसत असेल की हे काम ह्या पाईपलाईनचं इथपर्यंत आणून सोडलं. गेले वर्ष झालं इथंच काम सोडलेलं आहे आणि इथून पुढं त्यांनी काही काम केलेलं नाही आहे. म्हणजे वारंवार ही पाण्याची लाईन लिकेज होती आणि रोड जो आहे हा खचतो. जी मुख्य लाईन जी आहे ती जुनी झाल्यामुळं लिकेज होऊन पाणी वर येतं किंवा जमीन खचती, वारंवार असमतोल रोड होतो. त्यामुळे रोड विभागाला काम करता येत नाही. आम्ही रोड विभागाच्या मागं जरी लागलो तरी रोड विभाग काम करत नाही, कारण ते सांगतात पाणी पुरवठ्याचं काम झाल्याशिवाय आपल्याला हे काम पूर्ण करता येत नाही. या आता तुम्हाला दाखवतो की पुढं गेलो ना की अख्खा रोड खराब आहे, त्यामुळे या भागामध्ये प्रचंड ॲक्सिडेंट घडतात आणि नागरिक पडतात. मी वारंवार ह्या बाबतीमध्ये पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख त्यांना भेटून पत्र दिले आहे. मध्ये आम्ही सर्वांनी मिळून मध्ये आम्ही सर्वांनी मिळून खासदार जनसंपर्क जी मोहीम होती बिबवेवाडीमध्ये घेतली होती, आपले मुरलीधर मोहोळ खासदार आहेत पुण्याचे, त्यांनी घेतली होती. त्या संपर्क मोहिमेमध्ये आपण निवेदन पण दिलं होतं आणि ह्या रस्त्याबाबत, ह्या पाण्याच्या लाईनबाबत लवकरात लवकर कार्य करावी ही विनंती पण केली होती. त्यांनी ते निवेदन पुढं पुटअप पण केले, परंतु प्रशासन अक्षरशः ढिम्म आहे. पाणी पुरवठ्याचे मुख्य अभियंते नंदकिशोर जगताप हे कैराच्या टोपलीला टाकल्यागत असे निवेदनं टाकतात आणि काम काही करत नाही, कोणाचाच अंकुश राहिला नाही. प्रशासन राजवटमध्ये कसं काम चालतं ते पर्वतीगावातलं उदाहरण आहे. गेली चार साडेचार वर्ष झाले मी आम्ही याचा पाठपुरावा करतोय. तुम्ही रोड बघू शकता, या रोडचं काम हे इथून ते लक्ष्मीनारायण थिएटरच्या पर्यंत आहे, ते नवीन टाकायची आहे. जी जुनी लाईन आहे ती पूर्ण बंद करून नव्याने लाईन टाकायची असं काम आहे.
ह्या पुलाचं कंटिन्युअस पाठपुरावा करून चार साडेचार वर्षात दिलीप अरुंदेकरांनी हे काम केलेलं आहे. उंची वाढली ते सुद्धा अर्धवट काम झाले. जागेचा बाकीचं पूर्ण रस्त्याचं काम झालं नसल्यामुळं लोक इथं पार्किंग करतात, कचरापेटी करून टाकतात. रस्ता इतका अन म्हणजे असमतोल आहे की चांगल्या लोकांचा पण बॅलन्स येईल असा हा रस्ता आहे. पण एक वारंवार पाठपुरावा करून सुद्धा याच्यात काही उपयोग होत नाही. नगरसेवक नाही आहेत, प्रशासकीय काम आहे नाही.
आंदोलन केलं.
पुढचा रस्ता तुम्ही बघितला तर अतिशय पायी चालणारा अवघड आहे, गाडी चालवणाऱ्यांना अवघड आहे आणि सारख्या इथं ॲक्सिडेंट होतात, गाड्या घसरतात. हा रस्ता सारखा खचतो, याच्यावरती वारंवार निवेदन सुद्धा उपयोग काहीच होत नाही. कायम खचतो रस्ता, थोडं काम करतात, पॅचवर्क करतात, परत काहीच करत नाही. त्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, फार गरजेचं आहे आणि ते फार त्रासदायक आणि लोकांना ॲक्सिडेंटसारखे होतात.
मागील पावसाळ्यामध्ये पण आहे ना, आपण इथंच उभं राहून आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं होतं, हे पूर्ण पाण्याखाली भरलं होतं.
याच्याजवळ
आता परत नवीन पावसाळ्या यायची वाट बघताय का?
आता एकच फक्त सांगायचं की इथे जवळ शाळा आहे, लहान मुलं आहेत, शाळा सुटली की गर्दी होत असते, पालक असतात, पालक येतात जातात, लहान मुलं असतात आणि हे रस्त्याची अशी दुरवस्था. प्रशासनाने याच्यावर तातडीने लक्ष द्यावं आणि काही जर तांत्रिक बाबी असेल तर त्या सांगाव्यात. काहीच सांगत नाही आणि लक्षही देत नाही आहेत, दुर्लक्ष झालेलं आहे.
पाणी पुरवठा
टोटल प्रशासन हे ढिल्लं झालेलं आहे, कारण नगरसेवक जे असतात ते नाही आहेत आणि त्यांच्यात अंकुश नाही आहे का.
पुढे आंदोलन करू.
ह्याच्यामुळे हे जे असे छोटे छोटे प्रश्न पूर्ण सिटीमध्ये पण आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपण पाहायला मिळतात. तर याचा काही पाठपुरावा होत नाही आणि पुढे काही त्याचं होत नाही. तर थोडंसं हे गांभीर्याने घेऊन हा मार्ग याच्यावर काहीतरी सोल्युशन काढावं.
ह्या ब्रिजचं सुद्धा बरेच वर्ष काम बंद होतं, रडत खडत रडत खडत पूर्ण केलं, ते सुद्धा दिलीप भाऊंनी त्याच्यात लक्ष घातलं, त्यामुळे ते कंप्लीट झालं नाही, तर ते सुद्धा झालं नसतं. रस्त्याचं तर फार दुर्दशा आहे, त्याच्यावरती ताप ताबडतोब ॲक्शन घ्यावी अशी आमची पर्वती गावाच्या वतीने विनंती आहे.
महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला आमची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुम्ही जे ठरवले आहे की पर्वतीगावच्या पुलापासून ते लक्ष्मीनारायण थिएटरपर्यंत जी नऊशे एम एम पाण्याची लाईन आहे, जी वारंवार लिकेज होती, लाखो पाणी वाया जा लाखो लिटर पाणी वाया जातं आणि पाण्याची नासधूस होती, रोड खराब होतो, रोड खचतो, तर हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं. जर कुठेही ठेकेदार काम करत असेल तर त्याच्यावर कारवाई करून नवीन ठेकेदार नियुक्त करून हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं. आम्ही हे सातत्याने आता वर्ष होत आलं तुमच्या पाठपुरावा करतोय, पत्रव्यवहार करतोय, पण तुम्ही काही ढिम्मपणेच आहात, काम करत नाही. आता जर तुम्ही कामाला काच कुचराई केली तर आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसात मोठं आंदोलन उभं करू.